नमस्कार, सकाळच्या या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज सकाळपासून नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये, कुठल्या बातम्या महत्त्वाच्या आहेत, कुठले विषय आजच्या दिवसभरामध्ये गाजणार आहेत, या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. तेव्हा खूप खूप स्वागत. माझं नाव आहे नेहा सराफ आणि तुमचे काही मुद्दे असतील, काही प्रश्न असतील सांगा, मी त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला उत्तर देणार आहे. अ, आजचं सगळं लाईव्ह आणि आज दिवसभरामधल्या कुठल्या बातम्या ह्या जास्त चर्चेमध्ये असणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी एक व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये अ, जर तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल तर अ, त्याच्यामध्ये एक व्यक्ती एन्जॉय करताना दिसते, टाळ्या वाजवताना दिसते. पुजार असं त्यांचं नाव आहे. एकीकडे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. काही ठिकाणी प्रचंड पाऊस होतोय. गेले चार पाच दिवस झाले महाराष्ट्रावरती जोरदार पावसाचं संकट आलेलं आहे. मध्ये मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, अनेक भागामध्ये Dharashiv सारखा जिल्हा आहे, बीड सारखा जिल्हा आहे, लोकांना अक्षरशः घरं वाहून गेलेली आहेत, लोक अडचणीमध्ये आहेत, गुरं जनावरं वाहून गेलेली आहे, उभ्या पिकामध्ये पाणी आहे. आणि हे सगळं असताना धाराशिवचे जिल्हाधिकारी असलेले कीर्तिकुमार पूजा कीर्ती किरण पुजार यांचा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. धाराशिवमधल्या तुळजाभवानी मंदिराचा एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाल्याचं दिसून येतंय आणि एक प्रकारे लोकांच्या जखमांवरती मीठ चोळलं जातंय अशा पद्धतीची भावना जी आहे ती नागरिकांची व्यक्त होताना दिसतीये. तुम्ही नीट बघा, याच्यामध्ये ते एन्जॉय करताना दिसतायत. खरं तर व्यक्तिगत आपल्याला कोणावरती बोलायचं नाहीये, पण सध्या ते ज्या पदावरती आहे, धाराशिवची मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि लोकांना अक्षरशः रेस्क्यू करावं लागलं. रेस्क्यू ऑपरेशनसाठी टीम कमी पडत होती. आजही अनेक जण हे हा सगळा प्रकार जो आहे तो प्रचंड गंभीर आहे आणि नेमके यामागे खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आता उमटायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला आधी सांगते की कीर्तिकुमार पुजार कोण आहेत, तर त्यांना पहिल्यांदाच त्यांनी जिल्हाधिपदाचा कारभार जो आहे तो हातात घेतलेला आहे. कीर्ती किरण पुजार असं नाव आहे. दोन हजार अठरा सालचे I S officer आहेत आणि अनुभवानी फार नाहीये, सहा वर्ष त्यांना सहा ते सात वर्षाचा अनुभव आहे. यापूर्वी त्यांनी अनेक जबाबदाऱ्या सुद्धा सांभाळलेल्या आहेत. जर त्याच्याबद्दल माहिती द्यायची झाली तर गोंड पिंपरी म्हणजे चंद्रपूर येथे उपविभागीय अधिकारी होते, नांदेडच्या किनवटला आदिवासी प्रकल्प अधिकारी होते आणि रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सीईओ म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि आता पहिल्यांदाच ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांची बदली झाली होती धाराशिवला आणि धाराशिवला साधारणपणे पंचवीस फेब्रुवारी फेब्रुवारीच्या दरम्यान ते आले आणि तिथला कारभार बघत आहेत. आणि अशा वेळी पहिल्यांदा जिल्हाधिकारी झालेला असतो, एखाद्या कार्यक्रमाआधी पूर्वनियोजित असतो असं, आणि अर्थातच तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, धाराशिवचं तर अर्थातच आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. पण एकीकडे माणसं हे दुःखात असताना, त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षा पाण्यात गेलेल्या असताना, बळीराजा अडचणीत असताना जिल्हाधिकाऱ्यांसारख्या एका मोठ्या पदावरच्या आणि ज्याच्याकडे संवेदना हव्यात, ज्याच्याकडे नागरिक, सामान्य नागरिक बळीराजा आशेने बघतो, अशा पदावरच्या माणसाने अशा पद्धतीने नृत्य करणं, अशा पद्धतीने स्वतः व्यक्त होणं हे काहीसं लोकांना पटलेलं नाहीये, रुचलेलं नाहीये. सोशल मीडियावरती जर बघितलं ना तर आता खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. मी परत एकदा मगाशी म्हटलं तसं की त्यांनी वैयक्तिकरित्या काय करावं हा जरी त्यांचा मुद्दा असला तरी ते ज्या पदावरती आहेत त्या पदावरती असणाऱ्या माणसाने काय करावं हा खरं तर चर्चेचा मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटतंय? मला चर्चेमध्ये तुमची मतं सुद्धा जाणून घ्यायची आहेत, पण त्यापूर्वी आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत कैलास पाटील, तर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. तर मी टेक्निकल टीमला विनंती करते की आपण कैलास पाटील नेमकं काय म्हणतायत बघूया. धाराशिवचे जिल्हाधिकारी आहेत कीर्तिकुमार,
राज्यात.
व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे, एन्जॉय करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. आणि एकीकडे लोकां लोक अडचणीत असताना जिल्हाधिकारी पदावरच्या व्यक्तीचं अशा पद्धतीचं कृत्य हे काहीसं रुचलेलं नाही आणि त्यावरनं
आपण बघतोय की सगळ्यात जास्त पुराचा फटका धाराशिव जिल्ह्याला बसलेला आहे. अशा वेळेस सप्टेंबर महिन्यात जो पूर आला होता, म्हणजे सध्या जो पूर आलेला आहे किंवा जे नुकसान झालं शेतकऱ्यांचं, त्याचे शंभर टक्के पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही. त्याचं पंचनाम्याची माहिती अबकडक स्वरूपात जे शासनाला देणं गरजेचं असतं, त्यावर मदत मिळते, ती माहिती अजून शासनाकडे पाठवलेली नाही. अशा वेळेस अशा शेत अशा अशी पंचनामे पूर्ण करून घेणे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन धीर देणे हे काम जिल्ह्या जिल्हा प्रशासनाचे प्रमुख अधिकाऱ्यांचं असतं. तर अशा वेळेस तरी असं बेजबाबदारपणे वक्तव्य करणं, वर्तन करणं हे कुठेतरी शेतकऱ्यांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण यातून हे दिसून येतं की शासनाचे प्रमुख अधिकारी, जिल्ह्याचे प्रतिनिधी, शासनाचे जिल्हा स्तरावरले प्रमुख पदाधिकारी जर असं वर्तन करत असेल तर हे वर्तन शासनाचं वर्तन समज समजलं जातं. मग अशा वेळेस जबाबदारीने वागणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं. आणि मागं एका तहसीलदारानं निरोप समारंभात त्याच्या खुर्चीवर बसून गाणं म्हणलं म्हणून त्याला निलंबित केलं गेलं होतं. आता तर अशा भीषण परिस्थितीत शेतकरी अडचणीत असताना, शेतकरी आत्महत्या करत असताना, त्याचे पंचनामे पूर्ण न झालेले असताना, त्याची मदत पूर्ण अजून त्याच्याकडे मिळाली नसताना शासनाचे प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी जिल्ह्यातले ते शासना शासनाचं प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यात काम करतात, त्यांचं वर्तन असं असेल तर हे शासनाचं वर्तन समजण्यात येईल. आपण बघतोय की सगळ्यात जास्त पुराचा फटका धाराशिव जिल्ह्याला बसलेला आहे. अशा वेळेस सप्टेंबर महिन्यात जो पूर आला होता, म्हणजे सध्या जो पूर आलेला आहे, जे नुकसान झाले शेतकऱ्यांचं, याचे शंभर टक्के पंचनामे अजून पूर्ण झालेले नाही. त्याचं पंचनाम्याची माहिती अबकडक स्वरूपात जे शासनाला देणं गरजेचं असतं, त्यावर मदत मिळते, ती माहिती अजून शासनाकडे पाठवलेली नाही. अशा वेळेस अशा शेत अशा असे पंचनामे पूर्ण करून घेणे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाऊन धीर देणे हे काम जिल्ह्या जिल्हा प्रशासनाचे प्रमुख अधिकाऱ्यांचं असतं. अशा वेळेस तरी असं बेजबाबदारपणे वक्तव्य करणं, वर्तन करणं हे कुठेतरी शेतकऱ्यांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
डाउनलोडला लाव ना दादा, दादा डाउनलोडला लाव ना,
आपण यातून हे दिसून येतं की शासनाचे प्रमुख अधिकारी, जिल्ह्याचे प्रतिनिधी, शासनाचे जिल्हा स्तरावरले प्रमुख पदाधिकारी जर असं वर्तन करत असेल तर हे वर्तन शासनाचं वर्तन समज समजलं जातं. मग अशा वेळेस जबाबदारीने वागणं अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतं.
टाक तो व्हिडिओ, मी बोलते आणि मग टाक, ठीक आहे?
आणि मागं एका तहसीलदारानं निरोप समारंभात त्याच्या खुर्चीवर बसून गाणं म्हणलं म्हणून त्याला निलंबित केलं गेलं होतं.
हा झाला का डाउनलोड?
आता तर अशा भीषण परिस्थितीत शेतकरी अडचणीत असताना, शेतकरी आत्महत्या करत असताना, त्याचे पंचनामे पूर्ण न झालेले असताना, त्याची मदत पूर्ण अजून त्याच्याकडे मिळाली नसताना शासनाचे प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी जिल्ह्यातले ते शासना शासनाचं प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यात काम करतात, त्यांचं वर्तन असं असेल तर हे शासनाचं वर्तन समजण्यात येईल.
झाला की? नागरिकांमध्ये या सगळ्या गोष्टीनंतर, हा सगळा व्हिडिओ समोर आल्यानंतर फार तीव्र अशा प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया अशी अतिशय तीव्र आहेत. कुठेतरी आमच्या जखमांवर मीठ चोळलं जातंय का अशा पद्धतीचा प्रश्न जो आहे तो विचारला जातोय. आमचे प्रतिनिधी तिथे आहेत तर त्यांनी सुद्धा या घटनेची माहिती दिलेली आहे. नेमकं कुठे ते होते, काय नेमकं घडलेलं आहे याबद्दल आमच्या प्रतिनिधींनी सुद्धा सांगितलेलं आहे. आपण ते सुद्धा बघणार आहोत. पण त्यासोबतच आज महाराष्ट्रामध्ये नेमकं काय काय होतंय, तर काल उद्धव ठाकरेंनी उद्धव मराठवाड्याचा दौरा केलेला आहे, तर त्याबद्दलचे अपडेट सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. या व्यतिरिक्त आज दिवसभरामध्ये नेमकं काय होणार आहे, बच्चू कडूंनी सरकारवरती टीका केलेली आहे, त्याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत. यासोबत पुण्यामध्ये अजित अजित पवारांची प्रतिक्रिया आलेली आहे. अनेक महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि फक्त राजकीयच नाही तर शेतकऱ्यांसाठी आता सरकार नेमकं काय करतंय अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते आपण या सगळ्या लाईव्हच्या माध्यमातून उपस्थित करणार आहोत. जिल्हाधिकारी असणाऱ्या किरण कीर्ती कुमार यांचा किरण यांचा डान्स बघितल्यानंतर नेमकं काय झालंय बघूया.
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. अनेक शेतकऱ्याच्या ह्या सप्टेंबर महिन्यातल्या पावसापासून पावसामध्ये भूम असेल, परांडा असेल, कळंब असेल, धाराशिव असेल, नदीकाठच्या लोकांची जमिनी चाटून गेले. त्या काही काही घरांनी एवढं पाणी गेलं की त्यांचं अन्नधान्य असेल, जनावर असेल, एकही जनावर त्यांचं शिल्लक राहिलेलं नाही. महाराष्ट्रावर गंभीर परिस्थिती असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब देखाव्यासाठी कोणी आपण दौरा करतात आणि अशा अवस्थेत मनोजदादा जरांगे पाटील असतील, तब्येत बरोबर नसताना सुद्धा भूम तालुका, परंडा तालुका दौरा केला. धाराशिवचे खासदार रात्री दोन वाजता पाण्यात उतरून लोकांचा जीव वाचवतात आणि ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रात्री एवढी परिस्थिती वाईट असताना सुद्धा ते गाणं पण म्हणतात आणि डान्स पण करतात. माझा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार नाही किंवा माझ्या निवेदनानं मुख्यमंत्री त्यांच्यावर कारवाई करणार नाही हे मला माहिती आहे. म्हणून मी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी आपलं आयुष्य ज्या भाई उद्धवराव पाटलांनी खर्च केलं त्या उद्धवराव पाटलांच्या पुतळ्यापाशी जाऊन मी उद्धव उद्धव भाई उद्धवराव पाटलांना निवेदन देतोय की अशा बेजबाबदार कलेक्टरवर शासन कारवाई करणार आहे का साहेब? माझा आवाज शासनापर्यंत जाणार नाही, पण तुमच्या माध्यमातून तो आवाज जावा. मी एक तारखेपर्यंत वाट बघतोय. अशा बेजबाबदार कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर एक तारखेला दोन तारखे एक तारखेपर्यंत वाट बघतोय. दोन तारखेला त्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारून मी महात्मा गांधीला भेटायला जातोय स्वर्गात. साहेब, तुम्ही इंग्रज घालून ही लोक पुढे आणली राजकीय मंडळी आणि ह्या राजकीय मंडळीमध्ये ही जे गमेटखोर अधिकारी आहेत, बेजबाबदार अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई करणार का? मी महात्मा गांधीला सुद्धा जाब विचाराया स्वर्गामध्ये दोन ऑक्टोबरला जातोय. ह्याची शासनानं दखल घ्यावी. जर कलेक्टरवर कारवाई नाही झाली तर एक तारखे दोन तारखेला मी आत्महत्या करणार आणि ह्याला सर्व जबाबदार शासन राहील, याची दखल घेण्यात यावी.
संताप आहे. तुम्ही जर बघितलं तर अशा पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांना थेट हटावण्याची मागणी जी आहे ती आता केली जाते. प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. बाळासाहेब राऊत आहेत आणि ते म्हणतात राज्याच्या गृहमंत्र्यांनी धाराशिवच्या कलेक्टरांना नोकरीवरनं काढण्यात यावं ही माझी कळकळीची विनंती आहे शेतकरी म्हणून. त्यासोबतच रंगराव जाधव आहेत, ते म्हणतात कलेक्टरवरती निलंबनाची कार्यवाही करण्यात यावी. कलेक्टरवरती करण्यात यावी का? सरकार काय ऍक्शन घेणार? आपण दिवसभर या बातमीवरती असणार आहोत, पण यावरती आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात केलेली आहे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले हर्षवर्धन सपकाळ यांनी. हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा कलेक्टरांच्या निलंबनाची जी मागणी आहे ती केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की बडतर्फ करण्यापूर्वी त्यांनी किती दिवे लावले याचा उल्लेख करा. जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून ते जर खुशाल टिपऱ्या खेळतात तर अशा टपऱ्या अधिकाऱ्या प्रशासनाला मुख्यमंत्र्यांनी वेळीच आवर घालावी अशा पद्धतीचे खडे बोल जे आहेत ते हर्षवर्धन सपकाळ यांनी सुनावलेले आहेत. ते नेमकं काय म्हणालेत बघूयात.
हे इतकी अतिवृष्टी झाल्यानंतर पूर्ण मराठवाडा होते, त्यामधला जिल्हाधिकारी जे किरण कीर्ती पुजार हे डान्स करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आता कसं बघता याच्याकडे आता?
ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये सर्वात जास्ती पाऊस झाला त्या जिल्ह्यामध्ये लोकांचे जीव हे टांगलेले होते, हेलिकॉप्टरमधून जीव वाचवावे लागले, तिथे खासदारांनी दोरखंड लावून लोक बाहेर काढले आणि शेतकऱ्यांना कुठलाही दिलासा नाही, कुठली मदत नाही, प्रशासन नावाची गोष्ट अस्तित्वात नाही. शेतकऱ्यांना तात्काळ मदत करणं, त्यांच्या मदतीसाठी धावून जाणं आणि आपत्कालीनमध्ये जिल्हा प्रशासनाला असणाऱ्या स्टँडिंग ऑर्डर आहे त्याचं पालन करणं या गोष्टी कुठेतरी होणं अभिप्रेत होतं. मात्र हे सगळं सोडून तिथले कलेक्टर जो नाच करत आहेत हा त्यांचा व्यक्तिगत नाच नाही तर राज्य सरकारचा नंगा नाच या महाराष्ट्रात जो चालू आहे तो उघड्या डोळ्यांनी बघण्याची दुर्दैवी वेळ आज महाराष्ट्रावर आलेली आहे. हा संपूर्ण एकंदरीत प्रकार हा अत्यंत संतापजनक आहे आणि महाराष्ट्र धर्माला लाजिरवाणा अशा स्वरूपाचा हा प्रकार आहे. या जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करा आणि बडतर्फ करण्याआधी त्यांनी काय दिवे लावले आहेत याचा देखील त्यामध्ये उल्लेख करा. या जिल्ह्यात त्या जिल्ह्यामध्ये शेतकरी जो आहे याला वाऱ्यावर सोडून हे खुशाल जर तिथे टिपऱ्या खेळतात तशा या टपऱ्या टिपऱ्या प्रशासनाला आता वेळीच आवर प्रश मुख्यमंत्र्यांनी घालावी, नाहीतर जनता ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा सज्जड दम देखील या निमित्तानं द्यावासा वाटतो.
महाराष्ट्रामध्ये मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. अनेक शेतकऱ्याच्या या सप्टेंबर महिन्यातल्या पावसापासून पावसामध्ये भूम असेल, परांडा असेल, कळंब असेल, धाराशिव असेल, नदीकाठच्या लोकांची जमिनी चाटून गेले. त्या काही काही घरांनी एवढं पाणी गेलं की त्यांचं अन्नधान्य असेल, जनावर असेल, एकही जनावर त्यांचं शिल्लक राहिलेलं नाही. महाराष्ट्रावर गंभीर परिस्थिती असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब देखाव्यासाठी कोणी आपण दौरा करतात आणि अशा अवस्थेत म्हणून आता जरांगे पाटील असतील, तब्येत बरोबर नसताना सुद्धा भूम तालुका, परंडा तालुका दौरा केला. धाराशिवचे खासदार रात्री दोन वाजता पाण्यात उतरून लोकांचा जीव वाचवितात आणि ह्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रात्री एवढी परिस्थिती वाईट असताना सुद्धा ते गाणं पण म्हणतात आणि डान्स पण करतात. माझा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार नाही किंवा माझ्या निवेदनानं मुख्यमंत्री त्यांच्यावर कारवाई करणार नाही हे मला माहिती आहे. म्हणून मी आतापर्यंत शेतकऱ्यासाठी आपलं आयुष्य ज्या भाई उद्धवराव पाटलांनी खर्च केलं त्या उद्धवराव पाटलांच्या पुतळ्यापाशी जाऊन मी उद्धव उद्धव भाई उद्धवराव पाटलांना निवेदन देतोय की अशा बेजबाबदार कलेक्टरवर शासन कारवाई करणार आहे का साहेब? माझा आवाज शासनापर्यंत जाणार नाही, पण तुमच्या माध्यमातून तो आवाज जावा. मी एक तारखेपर्यंत वाट बघतोय. अशा बेजबाबदार कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर एक तारखेला दोन तारखे एक तारखेपर्यंत वाट बघतोय. दोन तारखेला त्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारून मी महात्मा गांधीला भेटायला जातोय स्वर्गात. साहेब, तुम्ही इंग्रज घालून ही लोक पुढे आणली राजकीय मंडळी, आणि ह्या राजकीय मंडळीमध्ये ही जे गमेटखोर अधिकारी आहेत, बेजबाबदार अधिकारी आहेत, यांच्यावर कारवाई करणार का? मी महात्मा गांधीला सुद्धा जाब विचाराया स्वर्गामध्ये दोन ऑक्टोबरला जातोय. याची शासनानं दखल घ्यावी. जर कलेक्टरवर कारवाई नाही झाली तर एक तारखे दोन तारखेला मी आत्महत्या करणार आणि ह्याला सर्व जबाबदार शासन राहील, याची दखल घेण्यात यावी.
तर अशा पद्धतीने तो धाराशिवमध्ये घडलेला आहे. कीर्ती किरण पुजार यांनी आता त्यांचा एन्जॉय करतानाचा व्हिडिओ जे जिल्हाधिकारी आहे त्यांच्या समोर आलेला आहे. आज दिवसभर याच्यावरती अनेक प्रतिक्रिया होणार आहेत. नेमके पुजार कोण आहेत, ते जिल्हाधिकारी म्हणून त्यांचं काम कसं आहे, या सगळ्या मुद्द्यावरती वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत ते दिवसभर आम्ही तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. त्यासाठी सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं म्हणणं कमेंटमध्ये सांगत राहा, आपण त्यावरती सुद्धा बोलूया. पण आजच्या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता दिवसभरातला महत्त्वाचा विषय घेऊन, त्यासोबतच संध्याकाळी चार वाजता सखोल विश्लेषण घेऊन. बघत रहा सकाळ.